नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस आपल्याला काही भागात पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजच्या रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर इकडे अहमदपूरचा भाग आहे, देगलूर, निजामाबाद, उदगीर, लातूरच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. हा पावसाचा जोर आपल्याला रात्री देखील पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर हे वातावरण आपल्याला पेठ, सोलापूरपर्यंत पाहायला मिळत आहे. इकडे अफजलपूर, इंदापूरच्या भागामध्ये, पंढरपूरच्या भागामध्ये देखील दिसून येत आहे. परंतु मात्र याचा जोर पाहायला गेला तर लातूर या ठिकाणी देखील जास्त प्रमाणात पाहायला मिळू शकतो. तसेच जर इकडे पाहायला गेला कोल्हापूर, सांगलीचा भाग आहे, निपाणीचा, सांगलीच्या तुरळक भागात हा जोर राहू शकतो. मात्र निपाणी व सावंतवाडीच्या भागामध्ये मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर रत्नागिरी, राजपूर, कोल्हापूर, सांगली, कराड, चिपळूण, साताराचा भाग आहे, गोरेगावचा मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सर पावसाची पाहायला मिळू शकते. हा पाऊस रात्री किंवा सकाळी देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जर पाहायला गेलं पुण्याचा भाग आहे, त्यातली त्या जेजुरी, इकडे खोपोलीचा, कल्याण डोंबिवलीचा, इकडे वाडा, इगतपुरी, नाशिकपर्यंत मध्यम ते जोरदार पावसासाठी एकदम भारी वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे खेडच्या भागात दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, अहिल्यादेवी नगर, पंढरपूर, वडूज, विटा, जत या भागामध्ये जोर मध्यम स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी झालाच तर पाऊस होईल, तुरळक शक्यता आपल्याला दिसून येत आहे. जास्त काय असा जोर पावसाचा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तसेच जर इकडे पाहायला गेलं बीड, केज, पैठण, संभाजीनगर, जालन्याचा भाग आहे, वैजापूरचा भाग आहे, तसेच इकडे मनमाडचा भाग, केजचा भाग आपल्याला परळीचा भाग पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मध्यम स्वरूपाचं वातावरण पाहण्याची शक्यता आहे.